नमस्कार, आपल्या अस्सल खजिना चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण नारळी भात बनवणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी बासमती तांदूळ, एक वाटी ओलं खोवलेलं खोबरं, एक वाटी गूळ, दालचिनी, लवंग आणि हिरवी वेलची, पाव वाटी साजूक तूप, चवीनुसार मीठ, वेलची आणि जायफळ पूड, पाव वाटी सुकामेवा. सर्वप्रथम तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता गॅसवर कुकर ठेवू. त्यात आपल्याला तीन ते चार चमचे साजूक तूप घालायचे आहे. तूप छान तापले की त्यात आता आपण घेतलेले खडे मसाले घालायचे आहेत. आता ड्रायफ्रूट घालून ते छान परतून घेऊयात. ड्रायफ्रूट आपले परतले आहेत. आता आपण त्यात ओलं खोवलेलं नारळ घालूयात. ते पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता गूळ घालून घेऊ. गूळ आणि खोबरं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घालूयात. या ठिकाणी आपण घरातील रोजच्या वापरातील तांदूळही वापरू शकतो. सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला किंचित मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यावर सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला एक वाटी तांदूळासाठी दोन वाटी पाणी घालायचं आहे. आपलं उर्वरित तूप घालून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आपण वेलची आणि जायफळ पूड घालणार आहोत. ती छानपैकी एकत्र करून घ्यायची. आता कुकरचं झाकण लावून त्याच्या आपल्याला तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थोडे गार झाले की झाकण उघडून घेऊ. पहा, आपला नारळी भात तयार आहे. आपला नारळी भात तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.